हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना चिकन मसाला पाव बनवणार आहोत. इतकं टेस्टी आणि भन्नाट होतं ना, ते त्याची चव आपल्या जिभेवर रेंगाळत राहते. तर आता त्यासाठी वळूया आपण रेसिपीकडे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी चिकन घेतलेले आहे, 500 ग्राम चिकन घेतले, अर्धा किलो आहे. आता हे चॉपर घेतले, ह्या चॉपरमध्ये मी ते चिकन असं बारीक करून घेणार आहे. बोनलेस चिकन आहे त्यामुळे याला काही हड्डी वगैरे काहीच नाही याला. तर आता हे चॉपरमध्ये बारीक करून घेते असं. तुम्ही विळीने सुरीने पण बारीक बारीक याचे तुकडे करून घेऊ शकता, पण या चॉपरमध्ये झटकेपट लवकर होतं असं. हे बघा, असं चॉपरमध्ये असं बारीक करून घेतले. असे याचे थोडे थोडे तुकडे पण आहेत बारीक बारीक असे, एकदम असं खूप फाईन पण नाही झालेलं, असं थोडंसं पीस आहे छोटे छोटे असे. असं करून घ्यायचं, याच्याने झटपट होतं, नाहीतर तुम्ही सुरीने विळीने कशाने पण कट करून घ्यायचं. आता मी सर्व असं चॉपरमध्ये बारीक करून घेते. घेतले बघा चिकन सगळं असं चॉप करून, असे मोठे मोठे थोडेसे तुकडे पण आहेत असे आणि बारीक पण थोडेसे आहेत, मोठे मोठेच आहेत थोडेसे असे. चला आपण आता करूया त्याचं सर्व मसाला चिकन. 2 चमचे तेल टाकून घेते आता, थोडंसं बटर पण टाकून घेते त्याच्यात. बटर नसेल टाकायचं तर स्किप करायचं आणि तेल टाकलं तरी चालेल. टाकले आता. आता 2 कांदे मोठे चिरून घेतले ते टाकते आता. कांदा चांगला परतून घ्यायचा. ते पण चॉपरमध्येच कांदा चॉप करून घेतला मी एक वाटीभर. अद्रक लसूणची पेस्ट 2 चमचे, टोमॅटो एक मोठा तो पण चॉप करून घेतला.
टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. एक कॅप्सिकम घेतले, ढोबळी मिरची, शिमला मिरची. तुम्ही इथे शिमला मिरची आहे, अजून दुसऱ्या पण भाज्या ॲड करू शकता, पत्ता कोबी ॲड करू शकता, गाजर ॲड करू शकता. माझ्याकडे शिमला मिरची होती, मी ती शिमला मिरची ॲड केली त्याच्यामध्ये. कापून घेतले बारीक, त्या ॲड करते. आता सुके मसाले ॲड करते त्याच्यामध्ये. हळद अर्धा चमचा, धने जिरे पावडर 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला वापरला तरी चालेल. हा घरगुती पिवळा मसाला, थोडासा तिखट आहे तो मसाला. आणि काश्मीरी मिरची 1 चमचा. सगळं चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये चिकन ॲड करूया. चांगलं परतून घ्यायचं. आता चिकन असं सुट्टं सुट्टं झालं पाहिजे. मीठ टाकते 1 चमचा चवीनुसार, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आता बघा सुट्टं सुट्टं झालं असं चिकन. आता याच्यात ना गरम पाणी ॲड करते थोडंसं, अर्धा कप शिजण्यासाठी. ते त्याला पण थोडं पाणी सुटले आणि शिजण्यासाठी आता गरम पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. आता 15 ते 20 मिनटं हे चांगलं झाकण ठेवून शिजवून घेते. सुगंध एकदम घरभर दरवळतोय छान असा. थोडीशी कोथिंबीर ॲड करते, झाकण ठेवते आता आणि 20 मिनटं शिजू देते. मधून मधून हलवायचं पण ते. पातळ बुडाची कढई असेल तर चिकटू शकते, जाड बुडाची असेल तर नाही चिकटणार ते खाली. तर असं हलवून पण घ्यायचं मधून मधून. झाले आपलं चिकन बघा शिजवून चांगलं 15 ते 20 मिनटं छान शिजवलं.
हे बघा, एकदम सॉफ्ट शिजले असं. कढई उतरवून घेते आता गॅसवरून. घेऊया आता थोडंसं बटर टाकायचं. त्याच्यात किंचित ना चिमूटभर मीठ टाकायचं. थोडंसं लाल तिखट टाकायचं चिमूटभराचं. पाव असं कट करून घेतलं, तो असा भाजून घ्यायचा. तुम्ही त्या कढईवर पण केला ना तरी चालेल. कढईमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये जरी केला तरी मसाला छान मिक्स होतो त्याचा. रेडी बघा आपला पाव, मसाला पाव ठेवला आता इथे. चिकन सर्व करून दाखवते. चिकन मसाला पाव, चिकन मसाला, कांदा, टोमॅटो आणि लिंबू याच्यावर सर्व करायचा. थोडं कोथिंबीर टाकून घेते. बघा आपला रेडी आहे टेस्टी टेस्टी चिकन मसाला पाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.